साडेचार महिन्यांपासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाबाबत मागण्या मान्य झाल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. त्यामुळे वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुख्यमंत्र्यांसह जल्लोष साजरा करण्यात आला. मात्र सरकारने अधिसूचनेचा मसुदा काढला आहे, ज्यात कुणबी नोंद मिळाली त्यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र मिळणार आहे, त्याचा अपमान होऊ नये असे आवाहन मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला केले. तसेच सरकारने आश्वासन पाळले नाही तर पुन्हा आझाद मैदानात येणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. शनिवारी म्हणजेच सत्तावीस जानेवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मनोज जरांगे पाटील यांनी वाशी येथे उपोषण सोडले. यावेळी मुख्यमंत्र्यांनी मागण्या मान्य झाल्याचे सांगत शांततेत आंदोलन केल्याबद्दल कौतुकही केले. गोरगरीब मराठा समाजाची वेदना मला माहीत आहे, दिलेला शब्द पाळणे हीच माझी कार्यशैली आहे. आज धर्मवीर आनंद दिघे यांची जयंती तर नुकतीच बाळासाहेब ठाकरे यांची जयंती झाली. हे दोन्ही माझे गुरु असून त्यांच्या आशीर्वादाने मी हे करू शकलो असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. आम्ही मतांसाठी नाही तर जनतेच्या हितासाठी काम केले आहे असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. ज्यांच्या कुणबी म्हणून नोंद आहे त्यांना आणि त्यांच्या सगळे सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावे. तीनशे पेक्षा अधिक लोकांनी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्या आहेत. अण्णासाहेब पाटील यांच्यापासून विनायक मेटे यांच्यापर्यंत मराठ्यांच्या बलिदानातून हे आंदोलन उभे राहिले आहे असे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले. आता ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या नातेवाईकांनी कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करावेत असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.